तर राम राम मंडळी, तर आपला ब्लॉग सुरू होत आहे आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. आपण आता आहे ना बॅक कॅमेऱ्यानं तो माझा असं इतकं फास्टमध्ये कसं करतो मित्रांनो, आपण बॅक कॅमेऱ्यानं करतो व्हिडिओ, मग मागचा कॅमेरा पुढचा कॅमेरा घ्यायला लगेच सोपं जाते. बघा मित्रांनो हे असं. आणि आपल्या चॅनल नवीन असेल लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. आपला आज गावचा बाजार मंगळवारचा, तर मग आपण इकडंच गावामध्ये होतो आता. तर मग मळ्यामध्ये गेल्यावर काही भाग काही जाताना काही भागामध्ये तुम्हाला मी घेऊन चालतो, काही मळ्यात भागामध्ये घेऊन चालतो मित्रांनो. तर भेटू पुढच्या भागात. तर चला तर मित्रांनो, फक्त आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जा मित्रांनो, जेणेकरून मला सपोर्ट होईल. आणि तर मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा मित्रांनो. जर एवढ्या जर 8 दिवसामध्ये जर तुम्ही जर व्ह्यू म्हणजे व्हिडिओला शेवटपर्यंत जर पाहिलं मित्रांनो, समजा 5 जणांना जरी शेवटपर्यंत व्हिडिओ जर पाहिले मित्रांनो, तर खूप मोठा सपोर्ट होऊ शकतो मित्रांनो. तर चला पुढच्या भागामध्ये घेऊन चालतोय मित्रांनो. आता मस्त घरी आलोय आणि बसलो आता, कपडा चेंज केला साजरा.
हे पण किती मस्त फिट बसलं नाही तसं मी खाली झालं ना बरोबर
आता आहे ना
दिले.
शाळेचा सदरा घातला.
दिलं मग ते हे आहे ना काम ते होईल असं राहिलं असतं इकडं मग झालं असतं ते इकडं आहे ना खाली मऊ गेले ना ते मोठं मध्ये मस्त फरक आहे ना हे असं
आता काही दहावी संपली. आज आपला याचा पेपर होता भूगोलचा, भूगोलचा पेपर मस्त गेला मित्रांनो. हां काय आलं
अर्धा डाय करील अर्धा नाही कर.
तर मित्रांनो आपली गाडी
मस्त वाटत ते केलं नाही तर काम तसं वाटत लवकर नाही होत ते. 80 900 रुपये 900 3400 रुपये म्हणे ना, मग 900 रुपये राहिले म्हणलं मंगळवारी देऊन टाकू का. हा मग दीदीच्या अर्धा निराची पण किती जाड कुडकं नाही पाहून अशी बारीक आहे का फशी द्या का ती लोक आपल्याला.
आपण या बॉटां केले होते का ते
बोलतांचं खरंच वाटतं माझे बाबा जसं लुटा होईल काय का दस काही.
3400. हं?
काय हा 3400.
पैसे त्याचेवाले झाले ते. 500.
खोटे कुडकं झालं कुडकं सुद्धा नाही काला येडे काय लोक नाव ठेवता ना कुडकं पाहिजे.
आता घर भरण्याला जायचे.
अरे कुडकं संग राहतं का?
हा
कुडकं लागत सोन्याचं.
मग कुडकं नाही ना, कुडकं लागतच ना, कुडकं लागत या.
हा
समजा पोरला कुडकं केले माणसं होताला कुडकं नव्हती काय म्हणून लोक आणि बरं ते कुडकं काळे जर दिसायचे,
मला
हम्म.
काळे जर दिसत नाही ते काय म्हणून बाई कुडकं सुद्धा नाही बाई सोन्याची काय म्हणून लोक.
बाकीच्या गळ्यात कानात सोनं आहे म्हणून
करती ना आता आली ती आता.
हा आणि गळ्यात कसं बी आहे कानात गेले तर गेले नाही वर काय करतो असं कशी जाते माणूस.
काय फसलं नसतं पण यंदा येत नव्हतं ना पाणी.
एवढी कांद्यानं पाण्यानं साथ नाही दिली ना तर कांदे झाले असते म्हणजे मग मी मोबाईल घेतला असता.
कांदे झाले असते तेवढे. पाणी असतं ना सगळंच होत होतं मग.
हे बाई, कुडकं करून घेतली मग मला नाही काय तेवढं तर खरी झाले मला स्वतः म्हातारची खोटी कुडकाला द्यायची 25 रुपये, 15 दिवसात काळे होऊन जात्या तसं.
मग ते कांद्याचं साधं दिले असते तर मग मोबाईल घातला असता टायमाला.
80-80 रुपये शिलाई, दोन जम्परचे किती पैसे होतील ते?
160.
160 रुपये शिलाई तरी पावती शिलाई.
इकडं आण पावते.
काय करते पावतीला? ते काय काय मोडते राहत काय आता?
हा, मोड ती मेल्यावर संगत जातील ते काय घ्यायची नाही बरं का दीपा.
तिने मोडती ते.
म्हणजे
ते तसं नाही.
संग जाते ते.
वरती का?
त्याला नाही काल.
हा.
वरती कोणीकडे?
हाय जाऊन राखत खाली सापडत पैसा.
ते सापडत ते.
सापडत राखीवाल्याला तिकडे गंगेत.
हा, ते चिंबूक वगैरे फेकीत राहते ते गंगामध्ये.
त्यांना नाही घेते.
हा, सोन्याला चिमुक राहते का?
मग ते काय फेकीत म्हणजे पैसे फेकीत, पैशासाठी फेकीत वाटतं ते.
हा वा, ठोकळे टाकळे.
ते राखाने फेकलं का त्यांना ते आपण बरोबर दिसतं ते पोहणार वाल्यांना.
हम्म.
आपण एक येरोळा गेलो तवा.
हा, चाळणी करते.
हम्म.
काही चालते राहते.
हा.
पाहिजेनच. मग तिने पोरं कुडकं माताईला एक ग्रॅमची थोडीच कमी, दिदीला एक ग्रॅमला थोडे वर आहे, पिंकाची अर्धा ग्रॅमची आहे. माझ्या दिदीची वर आहे हो, आपण म्हणतो एक ग्रॅम, दिदीचे पाऊण ग्रॅमचे आणि आपली ताईची एक ग्रॅमची काहीतरी आहे.
आणि माझे किती आहे? आणि माझे हे
तुझे एक ग्रॅमचं आहे.
ओमपान अंगठी.
अंगठी आहे 50 लाखाची.
दोन अंगठ्या आहे ना.
1 लाख, 2 लाखाची दोन अंगठ्या.
2 लाख, 1 लाख रुपयाची अंगठी बा.
अरे मला मंदिरात जायचं होतं दर्शनाला, पण तिकडून एक पोरगं म्हणे मला चालतं तिथं आपण दर्शन करून येऊ.
बाजार होता, मी सगळं करून आलो होतो.
मला मंदिरात गेलं बरं वाटत, दवाखान्यात चाललं म्हणलं दीपा दवाखान्यात.
दवाखान्यात गेले मग तेच पण पैसे उरले कसं काय?
दवाखान्यात नाही गेलो नाही यार, तुम्ही आता आपण जाऊ ना.
त्याला म्हणलं त्याला म्हणलं चालते नाही मान तू म्हणलं
आपण का जाऊ?
मग ते मा हे नाही होत ना नीट.
कधी भाऊ रेडे असताना मी गेले होतो राहतीच नाही. येऊ बाबा लय गोळ्या लिहून देतो ते बाबा.
तर चला मित्रांनो, मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
काय करत्या त्याचे गोळ्याचे पैसे.